बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, लेटेस्ट जी आर आलेला आहे. त्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर जास्ती वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट जी आरकडे वळूया. काय माहिती देणार आहेत, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुढे बघा ताईंनो, तर इथं बघू शकता बघा तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण आणि ई के वाय सी बघा, ई के वाय सी करण्यासंदर्भात माध्यमातून आधार ॲथोरायझेशन करण्यास मान्यता देण्याबाबत बघा फायनली आता जी आर आलेला आहे. त्यामुळे सर्व ज्या महिला आहेत, सर्व माता बहिणींना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघाय. फायनल आता जी आर आल्यामुळे सर्वांना आता ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ते पण दोन महिन्याच्या आत तुम्हाला ई के वाय सी करणे आवश्यक आहे, नाहीतर तुमचे अर्ज रद्द होऊ शकतात. तर बघा, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे ही माहिती शासन परिपत्रक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर इथं बघू शकता तुम्ही अठरा जुलैची ही जी आर आहे, अठरा सॉरी अठरा सप्टेंबरचा हा जी आर आहे, म्हणजे आता झालेला जी आर आहे. बघा, संदर्भ इथं बघू शकता, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय इथं क्रमांक बघू शकता आणि महिला व बालविकास विभाग शा अधिसूचना यांच्यामार्फत हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. प्रस्तावना इथं बघू शकता. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहेत. बघा, सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिलेला महिलेला बघा थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डी बी टीद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदींच्या अनुषंगाने एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केल्या आहेत. तर सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक वगळता असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिक्रमण असे करेल असे नमूद करण्यात आलेले आहे. बघा, संपूर्ण अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, माननीय मंत्रिमंडळ घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील बघा जून महिन्यात या लाभार्थी ई के वाय सी करणे आहे.
आणि महिला व बालविकास विभागाची सब विषय म्हणून यू आय डीने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ॲथोरेशन करण्यात येत आहेत. बघा, त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या वेब आधारवर बघा, तुम्ही इथं वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करण्यात देऊन सदर योजनेचा पात्र लाभार्थ्यांनी महिलांनी लाभ घे घेतलेला आहे. बघा, त्या संदर्भात आता ही आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, आताचा हा नवीन जी आर आलेला आहे, जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला ई के वाय सी करण्यासंदर्भात शासनाने हा जी आर परिपत्रकाद्वारे स्पष्ट करण्यात आलेला आहे. जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत समजून घ्या, फक्त माहिती देण्यात येत होती की ई के वाय सी करायचं आहे, हे करायचं, असं करायचं आहे, तसं करायचं आहे. परंतु आता डायरेक्ट शासनाने जी आर प्रसिद्ध केर करले केलेला आहे फायनली. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींना तुम्ही काळजी करू नका. आता शंभर टक्के तुम्हाला ई के वाय सी करणं अनिवार्य असणार आहे. त्यामुळे आता तुम्ही जास्त वेळ न वाया घालवता ई के वाय सी पटापट करून टाका, कारण पुढे जो तुमचा हप्ता येणारा हप्ता आहे, जो तुम्हाला आता सप्टेंबरचा पंधराशे रुपये हप्ता आहे, तो तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर तुम्हाला हप्ता डायरेक्ट बंद होऊन जाईल. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरच पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर हा जी आरचं विश्लेषण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यांना ज्यांना काही अडी अडचणी असतील, ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे फायनली हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि लाडक्या बहिणींना आता जे काम आहे ते ई के वाय सी काम तुम्हाला अनिवार्य आहे आणि ते पूर्ण तुम्हाला करणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला पुढील जो लाभ आहे आणि पुढे तुम्हाला अजून एकवीसशे रुपये लाभसुद्धा देण्यात येईल. त्यामुळे एकवीसशे रुपये तुम्हाला लाभ हवा ना, तर तुम्ही पटापट ई के वाय सी करून ठेवा. E E K Y C केल्याने तुमचे भविष्यामध्ये जे येणारे स्कीमा आहेत, ज्या तुमच्या गव्हर्नमेंट स्कीमा आहेत, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला मिळत असते बघा. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा, नवीन असल्यास जास्तीत जास्त या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आणि गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. असेच नवनवीन अपडेट अपडेट आणि महत्त्वाची माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला, कारण जी महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती असते ती तुम्ही सोडून देता आणि बाकीचं पाहत बसता. त्यामुळे व्हिडिओ थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण जी आरचं विश्लेषण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर जी आर संदर्भात तुम्हाला काही अजून अडचण अडचणी असतील तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तुम्हाला काही समस्या असतील, तुम्हाला अडचणी असतील तर. तर बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.